नमस्कार मैत्रिणीनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये ट्रेंडी कॉटन कुर्ती सेट पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ट्रेंडी अँड कम्फर्टेबल असे क्लासिक लुक देणाऱ्या कुर्ती सेट सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. Daily wear, office wear, casual वेअरसाठी जर तुम्ही नवीन ड्रेस घेणार असाल तर अशा ब्युटिफुल कलर्समध्ये असणाऱ्या कॉटन कुर्ती सेट नक्कीच घेऊ शकता. या ब्युटिफुल कुर्तीमध्ये round neck, V neck, side tassels तसेच नेकला लेसवर्कसुद्धा पाहायला मिळते. Floral print, embroidery work, Ajrakh print अशा ब्युटिफुल कुर्ती दिसायलाही फारच एलिगंट लुक देतात. तसेच या कुर्तीवरती बुट्टा वर्क, प्लेन, थ्रेड वर्क असे डिझाईन्स पाहायला मिळते. अशा ट्रेंडी आणि स्टायलिश लुक देणाऱ्या कुर्ती सेट उन्हाळ्यामध्ये वापरण्यासाठी अगदी परफेक्ट असतात. कॉटनचे कुर्ती हे सिम्पल, सोबर आणि स्टायलिश लुक देतात. ह्या कुर्तीमध्ये two piece, three piece available असतात. अशा ब्युटिफुल कुर्ती बाहेर येण्या जाण्यासाठी किंवा डेली यूजसाठी तुम्ही वापरू शकता. या कुर्तीमध्ये फ्रेश कलर्स आणि वेगवेगळे कलर्ससुद्धा पाहायला मिळतात. या कुर्तीवरती लखनौ वर्क, बांधणी प्रिंट, नेकला ब्युटिफुल एम्ब्रॉयडरी पाहायला मिळते. अशा ट्रेंडिंग आणि स्टायलिश कुर्ती घातल्यावर खूपच आकर्षक दिसतात. जर तुम्हीसुद्धा समरमध्ये घालण्यासाठी कॉटन कुर्ती सेट घेणार असाल तर अशा ब्युटिफुल प्रिंट्समध्ये आणि कलर्समध्ये असणाऱ्या ट्रेंडी आणि स्टायलिश कुर्ती सेट घेऊ शकता. कुर्तीमध्ये वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतात. A line kurti, straight pant, flared kurti with palazzo असे वेगवेगळ्या सेटमध्ये हे कुर्ती डिझाईन्स केलेले आहेत. जर तुम्हीसुद्धा समरमध्ये घालण्यासाठी कॉटन कुर्ती खरेदी करणार असाल तर अशा ब्युटिफुल कुर्ती खरेदी करा. ह्या कुर्ती ट्रेंडी आणि कम्फर्टेबल लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.